नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या जॉब कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बघा, एस टी मध्ये सतरा हजार चारशे पन्नास पदांची ते मोठी मेगा भरती निघालेली आहे आणि याचे फॉर्म फिलिंग जी सुरुवात होईल ती दोन ऑक्टोबर पासून तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. एम एस आर टी तर्फे सतरा हजार चारशे पन्नास तब्बल ही पदे इथे भरून घेतली जाणार आहेत. त्याच्यामध्ये ड्रायव्हरची पदे असणार आहेत आणि त्यासोबत तुम्हाला त्यासोबत असिस्टंटची पण ही पदे इथे भरून घेतली जाणार आहेत. आणि या पदासाठी तुम्हाला वेतन जे भेटणार आहे तीस हजार रुपये दर महिन्याला एवढं वेतन इथे भेटणार आहे. तर बघा, ही जाहिरात कशा प्रकारे असेल त्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी असणार आहेत या सर्व आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे पाहून घेणार आहोत. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर देखील करा. तर चला आता व्हिडिओला सविस्तरपणे सुरुवात करू. तर बघा मित्रांनो, ही अशा प्रकारची तुम्हाला एस टीत सतरा हजार चारशे पन्नास पदाची कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरती पाहण्यासाठी भेटणार आहे. अशा प्रकारची न्यूजपेपरमध्ये जाहिरात तुम्हाला आलेली पाहण्यासाठी भेटेल. पण यांचे ऑफिशियल जे परिपत्रक आलेलं आहे म्हणजेच तो जी आर जो आहे तो तुम्हाला ते व्यवस्थितपणे समजावून सांगतो, तुम्हाला व्यवस्थितपणे पाहून घ्यायचा आहे. तर बघा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातर्फे ही इथे जाहीर प्रकटन आहे. एस टीत सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक आणि त्यासोबत सहाय्यक भरती प्रक्रिया इथे राबवण्यात येणार आहे. हा जी आर जो प्रसिद्ध झालेला आहे मित्रांनो, वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवशी हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि त्यासोबत भविष्यात येणाऱ्या आठ हजार नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि त्यासोबत सहाय्यक पदासाठी ते भरती होणार आहे. बघा, इथे तुम्हाला ड्रायव्हरची पदे असणार आहेत म्हणजे चालकची, आणि त्यासोबत तुम्हाला इथे सहाय्यकची पण पदे इथे विद्यार्थी मित्रांनो पाहण्यासाठी भेटणार आहेत. दोन प्रकारचे पदे इथे भरले जात आहेत. तब्बल सतरा हजार चारशे पन्नास ही पदे चालक आणि असिस्टंट सहाय्यक या पदासाठी ते असणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे तुम्हाला इथे ऑनलाईन पद्धतीने दोन तारखेपासून अर्ज करता येणार आहेत, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला बघा परिवहन मंत्री यांनी दिलेली आहे, त्यासोबत प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिलेली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण आणि तरुणींना रोजगार इथे उपलब्ध होणार आहे. त्यासोबत बघा महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, या पदांसाठी तुम्हाला तीस हजार रुपये एवढे दरमहा इथे पेमेंट दिले जाणार आहे. या दोन्ही पदासाठी पगार जो असेल तीस हजार रुपये इतका पगार तुम्हाला या दोन्ही पदासाठी ते दिला जाणार आहे.
किमान वेतन त्यांना मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण आणि तरुणींना घ्यावा असे आवाहन परिवहन मंत्री तथा एस टीचे महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी इथे दिलेले आहे. तर या ही जी भरती आहे या भरतीचा सर्व तरुण आणि तरुणींनी फायदा घ्यायचा आहे. मेगा भरती महाराष्ट्रात तिथे निघालेली आहे. आठ हजार नवीन बसेस इथे सुरू करण्यात येणार आहे. त्यासो त्यासाठी तुम्हाला इथे सतरा हजार चारशे पन्नास एवढी मनुष्यबळाची इथे गरज लागत आहे. तरी ही जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासोबत बघा, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या तीसव्या संचालय बैठक बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बससेवा सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक आणि सहाय्यक मनुष्यबळ भाडे तत्वावर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ते तीन वर्षासाठी कालावधीसाठी घेण्याकरता ई निविदा म्हणजे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे अर्ज वगैरे करता येणार आहे. ही निविदा प्रक्रिया सहा प्रादेशिक विभाग निहाय राबविण्यात येणार आहे. म्हणजे सहा प्रादेशिक विभागात तुम्हाला इथे ही पदभरती केली जाणार आहे. आता बाकीचे जे डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर कळेल की कोणते सहा प्रादेशिक विभाग आहे, त्याच्यामध्ये कोणते कोणते जिल्हे असणार आहे, ठिकाण काय आहे, ते बाकी नंतर जी गोष्ट असते ते डिटेल नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला ते कळून जाईल. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवणाऱ्या संस्थाकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक व सहाय्यक उमेदवारांना सुमारे तीस हजार रुपये एवढं वेतन इथे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उमेदवारांना एस टी कडून प्रशिक्षण पण इथे दिले जाणार आहे. त्यासोबत तुम्हाला इथे प्रशिक्षण कडून प्रशिक्षण पण एस टी कडून इथे दिले जाणार आहे. तर ही बघा अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला इथे पाहण्यासाठी भेटणार आहे या जाहिरातीमध्ये. बघा, माननीय माननीय मंत्री परिवहन यांच्यातर्फे ही नोटिफिकेशन प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच ट्विटरवर देखील ही जाहिरात इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, इथे पण यांनी सांगितलेलं आहे एस टी सतराशे सॉरी सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक आणि सहाय्यक भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर बघा, ही बैठक इथे पार पडलेली आहे. तर ही टेलिग्रामवरून माहिती यांनी केलेली आहे. बघा, अशा प्रकारचा इथे सर्व मुलाखती वगैरे बैठकी झालेल्या आहेत. मंत्री परिवहन बघू शकते, इथे माहिती तुम्हाला इथे सर्व पाहण्यासाठी भेटणार आहे. तर तब्बल बघा सतरा हजार चारशे पन्नास पदाची कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पदभरती इथे जाहीर करण्यात येणार आहे आणि यासाठी पगार पण तीस हजार रुपये एवढं तुम्हाला ते दिलं जाणार आहे. तर आणि याच्यासाठी सर्व प्रोसेस जे चालू होईल तुम्हाला ऑनलाईन अर्ज वगैरे भरणे दोन ऑक्टोबर पासून तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज इथे करता येणार आहे. तर ही इथे अशा प्रकारची माहिती इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे विद्यार्थी एस टी महामंडळामध्ये काम करण्यासाठी जे विद्यार्थी एस टी महामंडळामध्ये काम करण्यासाठी वाट पाहत होते तर त्यांच्यासाठी ते मेगा भरती महाराष्ट्रात निघत आहे. तर या संधीचा सर्वांनी नक्की फायदा घ्यायचा आहे. शेवटी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्या चॅनलवरती येणाऱ्या याबद्दलच्या सर्व महत्त्वाच्या अपडेटची व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर भेटत जातील आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटू तोपर्यंत अशाच नवीन व्हिडिओमध्ये.